नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharastra 24 news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. वहाळ बुद्ध विहारात वर्षावास मालिकेतील चौथे पुष्प उत्साहात संपन्न. वहाळ, तालुका पनवेल भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल अंतर्गत विभाग क्रमांक 4 उलवे नोड यांच्या वतीने आयोजित वर्षावास मालिकेतील चौथे पुष्प दिनांक 27 जुलै 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता वहाळ येथील बुद्ध विहारात उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आतिश गांगुर्डे होते. सूत्रसंचालनाची जबाबदारी विभाग अध्यक्ष धनंजय कांबळे यांनी निभावली, तर कार्यक्रमाची सुरुवात महापुरुष प्रतिमा पूजनेने झाली. पूजनाचा मान किशोर खंडागळे व त्यांच्या कुटुंबियांना देण्यात आला. त्यानंतर बौद्धाचार्यांच्या उपस्थितीत बौद्ध संस्कार विधी संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते माननीय सदाशिव कांबळे यांनी महाबोधी विहार व बौद्धांचे पवित्र स्थळे या विषयावर सोप्या व अभ्यासपूर्ण भाषेत मार्गदर्शन केलं. शिवाय खंडागळे परिवाराने दिलेल्या अल्पोहार दानाबद्दल आशीर्वाद गाथेतून मंगलकामना व्यक्त करण्यात आली. अध्यक्षीय मनोगतात सन्माननीय गांगुर्डे यांनी धम्म प्रसारासाठी समाजाने अधिकाधिक सक्रिय व्हावे असे आवाहन केलं. कार्यक्रमाची सांगता माननीय अरविंद खरात यांच्या आभार प्रदर्शनाने झाली. याप्रसंगी मान्यवर विभाग कोषाध्यक्ष छगन वावले, महिला सचिवा उज्ज्वला सोनारे, संस्कार सचिव दिलीप वाघांबरे, वॉर्ड शाखा अध्यक्ष राजेंद्र साळवे, संस्कार उपाध्यक्ष मुनील नाईकडे, समता सैनिक दलाचे किरण शिंदे व संगीताताई दिपके, तसेच भीम कांबळे, घोडेराव राजेंद्र गंभीरे, बाबूराव कांबळे, मोहन सावंत, राजेश कांबळे, दत्तू कांबळे, नाना खंडागळे, CV Mane, UC Sonawane, Bapurao Jadhav, Rajendra Khare, Rajendra Burbure, Jaywant Kardak, Krishna Kedare, Sanjay Kamble, Sanjay Khandagale, Ratan Surwade, Uttam Surwade, Sawant, Naresh Raut, Suresh Kamble, Soham Khandagale आदी कार्यकर्ते उपस्थित होते. सदर कार्यक्रमास महिला उपासिका सुनीता कांबळे आई, सानप आजी, कलावती खराताई, मंगला वाघमारे, गुलाब खंडागळे, सुजाता खंडागळे, अनिता वावले, माया वाघांबरे, ज्योती खंडागळे, सीमा कांबळे, शिवाय बाल उपासक उपासिका आर्यन कांबळे, कुणाल कांबळे, जान्हवी गांगुर्डे, स्मिता कांबळे, स्वीटी कांबळे, अन्वी खंडागळे, तक्ष वाघांबरे प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, Global Maharashtra 24 news, Ulwe. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharastra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharastra 24 news. धन्यवाद.
परेड सावधान, परेड विश्राम. परेड
आजच्या कार्यक्रमाचे प्रवचनकार सदाशिव कांबळे गुरुजी हे आज आपल्या विहारामध्ये आलेले आहेत.
परेड
त्यांना समता सैनिक हे सन्मानपूर्वक विहारात घेऊन येत आहेत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आजच्या कार्यक्रमाचे प्रवचनकार यांचं विहारामध्ये आगमन होत आहे. आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. मी आजच्या कार्यक्रमाचे अल्पोपहार दाते यांना विनंती करेन की त्यांनी समोर येऊन बसायचं आहे. अखंड विश्वाला शांतीचा महामार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हा सर्वांचे मुक्तिदाते, मार्गदाते, महामानव भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे पंचांग प्रणाम. माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीमाई फुले यांच्या विचारांना व त्यागांना माझे त्रिवार अभिवादन. तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा याच्या तिसऱ्या राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या जलद गतीने चाललेल्या धम्म कार्यास माझा सविनय जय भीम. आजच्या कार्यक्रमाचे प्रवचनकार सदाशिव कांबळे गुरुजी यांनाही माझा सविनय जय भीम. मित्रांनो, कार्यक्रम छोटा असो वा मोठा, त्याच्यासाठी आपल्याला अध्यक्षांची गरज असते आणि त्यासाठी मी आमच्या शाखेचे संस्कार उपाध्यक्ष तसेच बौद्धाचार्य अतिशजी गांगुर्डे साहेब यांना मी विनंती करेन की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवावे.
विश्वाला शांती संदेश देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धारकर्ते विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ यांच्या पवित्र स्मृतीस त्रिवार अभिवादन. तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तृतीय अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या धम्मकार्यास सविनय जय भीम. तसेच आज अध्यक्षांच्या सूचना आलेल्या आहेत, त्या सूचनेस मी सर्वांच्या वतीने अनुमोदन देत आहे. जय भीम.
ठिकाणी आपण सामूहिक त्रिशरण पंचशील ग्रहण करणार आहोत. सुरुवातीला पंचांग त्यांना शक्य त्यांनी कृपया बसायचंय. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. बुद्ध पूजा. वर्णगंध गुण सभे बुद्धा बलपत्ता पच्चय कानच यहन बलं अहंतानच तेजेनं रखन बंधामि सभ्यस. आकाशठाच भूमठा देवा नागा महिनिका पुय्यंतन अनुमोदित्वा चीरन रखंतु बुद्ध शासन. आकाशठाच भूमठा देवा नागा महिनिका पुय्यंतन अनुमोदित्वा चीरन रखंतु धम्म शासन. आकाशठाच भूमठा देवा नागा महिनिका पुय्यंतन अनुमोदित्वा चीरन रखंतु त्वह परंति. भवतु सब मंगलं रखंतु सब देवता.
सब बुद्धानुभावेन सदा सोती भवन्तु. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सोती भवन्तु. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सोती भवन्तु. इचितं पचितं तुय्यं खिप्पमेव समेजतु सबे पुरेतु चित्त संकल्पा चंदो पन्नारसो. आयु आरोग्य संपत्ती सब संपत्ती मेवच ततो निब्बाण संपत्ती इमिनाती समेसतु. सपतियो विभजन्तु सब रोगो विनश्यतु माते भवत्वन्तरायो सुखा दीर्घायुको भव. बुद्ध धम्म संघ यांच्या प्रतिपान आपल्या सर्वांचं मंगल हो, मंगल हो, मंगल. साधु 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 साधु. धन्यवाद.
येऊन आम्हाला मार्गदर्शन करा. तर त्याच्यासाठी ते कार्यक्रमाला निघाले आणि त्यांचा ड्रायव्हर ज्या वेळेला गाडी चालवत होता तेव्हा ते ट्रॅफिकमध्ये कुठेतरी अडकले असतील. मग तुझं काम सोपं की माझं काम सोपं याच्यामध्ये त्यांच्या दोघांमध्ये संवाद झाला. त्यानंतर मग त्यांनी असं ठरवलं की मी तुझं काम करेन आणि तू माझं काम करायचं. ड्रायव्हर म्हटला की तुम्हाला काय फक्त एखाद्या सभेमध्ये जायचं, दोन दोन मिनिटं भाषण करायचं आणि त्यानंतर परत माझ्या गाडीत बसायचं, पण ट्रॅफिकमधनं काढणं, तुम्हाला घरी घरी व्यवस्थित पोहोचवणं हे माझं काम आहे असं त्याला वाटत होतं ड्रायव्हरला. म्हणून मग त्यांनी एक हे केलं की ठीक आहे चालेल, मग जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये तू अध्यक्ष म्हणून, मला बिल गेट्स म्हणून तिथे कोण ओळखत नाही, म्हणजे नावाने ओळखतात पण चेहऱ्याने कोण ओळखत नाही, तर तू तिथे अध्यक्ष म्हणून जा आणि ते हँडल कर. जर ते तुला जमलं व्यवस्थित तर मी समजेल की तूही तुझ्या कार्यामध्ये चॅम्पियन आहेस किंवा तुझं कामही माझ्या इतकंच महत्वाचं आहे. ड्रायव्हर ती सूचना मान्य करतो आणि त्यानुसार त्या कार्यक्रमामध्ये जातो. आता सभागृह भरलेला आहे पूर्ण, 1000, 1500, 2000, 5000 लोक तिथे जमलेली आहेत, खचाखच भरलेला आहे तो सभागृह. आणि त्यावेळेला बिल गेट्सचा ड्रायव्हर हा जो बिल गेट्स म्हणून तिथे गेलेला आहे आणि तो तिथे भाषण करतो की थोडं छोटासा भाषण करतो सर्वांच्या याच्यानुसार. आणि नंतर मग तिथले पत्रकार वगैरे त्याला प्रश्न विचारायची सुरुवात करतात की तुम्ही बिझनेस कसा डेव्हलप केला, तुम्ही त्याच्यामध्ये प्रगती कशी केली, तुम्हाला ही अचिव्हमेंट कशी मिळाली आणि जे बिझनेससाठी आवश्यक काय आहे ते तुम्ही आम्हाला इथे सांगावं. पण आता हा ड्रायव्हर आहे, याला त्यातली काहीच माहिती नाहीये, हा बोलू शकत नाहीये आणि त्याचा त्यातला अभ्यास पण नाहीये. पण तो ड्रायव्हर चाणक्य आणि हुशार होता. तो ड्रायव्हर काय म्हणाला की एवढे सोपे प्रश्न तुम्ही मला विचारत जाऊ नका, कारण ह्या सोप्या प्रश्नांचं उत्तर मी काय माझा ड्रायव्हरच देईल. आणि तो ड्रायव्हर म्हणजे बिल गेट्स होते.
आणि त्याला मग त्यांनी स्टेजवर आणलं आणि त्या ड्रायव्हरनी त्या प्रश्नाचं उत्तर दिलं, म्हणजे स्वतः बिल गेट्सने उत्तर दिलं. तर ही स्टोरी तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की या स्टोरीमधला बिल गेट्स, म्हणजे आमच्या शाखेचे आताचे कार्यालयीन सचिव संतोष खंडागळे साहेब, ज्यांनी आम्हाला घडवलं आणि आम्हाला कसं बोलायचं ते शिकवलं. तर तसे संतोषजी खंडागळे साहेब ज्यांनी सर्वांचं स्वागत खूप सुंदर पद्धतीने केलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला घडवलं, ते माझे अध्यक्ष आहेत. बऱ्याचदा बऱ्याच संस्थेमध्ये आपण असं बघतो की अध्यक्षाने एकदा त्याची खुर्ची सोडली की त्यानंतर तो कार्यक्रमाकडे बघत नाही, मग त्यानंतर जो अध्यक्ष झालेला आहे त्यांनी सर्व कार्यक्रम तो हँडल करावा. पण संतोषजी खंडागळे साहेब हे जरी कार्यालयीन सचिव झाले तरी त्यांनी मला ॲज अ अध्यक्ष म्हणून सतत भावाप्रमाणे माझ्या पाठीशी उभे राहिले. माझ्याच नाही तर आमच्या संस्थेमधल्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांना त्यांनी योग्य ते मार्गदर्शन केलं, आजही ते मार्गदर्शन करतात. आणि त्यांचं स्वागत मी आमच्या शाखेचे सर्व पदाधिकारी आणि आजचे प्रवचनकार सदाशिव कांबळे गुरुजी यांनी मिळून करावं असं मी विनंती करेन सर्व पदाधिकाऱ्यांनी.